Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती येत्या 3 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, भारतात साजरी होत आहे. अशा परिस्थितीमध्ये सोलापूरमध्ये आपल्या बसवेश्वर सर्कल म्हणजेच गौतम चौक येथे असणाऱ्या आपल्या महात्मा बसवेश्वरांच्या पुतळे परिसराची अत्यंत अतिशय बेकार परिस्थिती ही आज दिसून येत आहे. तसं बघायला गेलं तर एक प्रकारची विटंबना ही प्रशासनाकडून आणि संबंधित त्या कंत्राटदाराकडून झालेला आहे. आज जयंती समोर असताना अनेक महापुरुष आपल्या महाराष्ट्रातील ज्यावेळेस जयंती असते त्यावेळेस प्रशासनाकडून त्याची देखभाल आणि दुरुस्ती आणि त्याचं सुशोभीकरण केलं जातं. मात्र येत्या 8 दिवसावरती जयंती असताना देखील प्रशासन आणि संबंधित येथील आमदार असतील, येथील सर्व बसव प्रेमींच्या भावना दुखवण्यासाठी दुखवलेल्या आहेत. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर या झालेल्या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना याबद्दल आम्ही तक्रार दिलेली आहे. प्रशासक अधिकारी ज्यांनी हे दुरवस्थेला कारणीभूत आहेत अशांवर कारवाई करावी, अन्यथा आम्ही येत्या ठिय्या आंदोलनासाठी जयंतीच्या आधी 2 दिवस अगोदर बसणार आहे. येत्या 4 ते 5 दिवसामध्ये याचं सुशोभीकरण करण्यासंदर्भातला निर्णय आणि जो काही इथं आता सध्याची परिस्थिती आहे ती सुधारणा झाली नाही तर आंदोलनाशिवाय
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.